श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण आठवं, संत वाङ्मयातील सोहम याचा भाग बारावा. सोहम कथा उघडी पंढरीये. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या सोहम जपामुळे माझ्या अंतःकरणात मोठा भाव प्रकट झाला. त्यामुळे परमात्मा मला सहजासहजी गवसला. श्री निवृत्तीनाथांनी सांगितलेल्या ह्या सोहमच्या आविष्कारात मी पंढरीचा विठ्ठल पाहिला आणि माझ्या डोळ्याचं पारणं फिटलं. ह्याच सोहम मार्गे पंढरीच्या विठ्ठलाकडे पाहून भक्तिभावनेनं डोळ्याचं पारणं फेडून मनुष्य जन्माची कृतकृत्यता करून घेणारी अनंत संत मंडळी महाराष्ट्रात झाली. विसोबा खेचर, नामदेव, जनाबाई, गोरा कुंभार, सावतामाळी, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, निळोबाराय, बहिणाबाई, चांगदेव, गोपाळनाथ, देवनाथ आदी मोठी यादी देता येईल. सोहमची ही पारंपरिक कथा पंढरीचरणी उघडी आहे. उणीव आहे ती सोहम समजावून घेणाऱ्यांची, भक्तीनं सोहमचा अभ्यास करणाऱ्यांची. प्रकाशे देखिले त्याहून वेगळे, नाही ते धरिले सोहम मार्ग. या मार्गापंथी तू तुझे नाही, बिंब हारपले ते तत्व पाही. बीजाचा प्रकाश तुझा तू नेणसी, हारपले मन हे दाही दिशी रया. पुराण सिद्ध निवृत्ती लाधले, गुरुमुखे लक्षी चोजवले रया. आदी मध्य अंत टाकोनी अवसान, करू हरी ध्यान सोहम भावे. ज्ञानदेव सोहम मंत्र तंत्र ध्यान, मनाचे उन्मन हरिपायी. सोहम मंत्र जपणे हेच माझं ध्यान, ह्यामुळंच माझं मन शून्य होऊन हरिपायी लीन होतं. श्री ज्ञानेश्वरांची सनद. यामध्ये फलटणचे श्री गोविंद महाराज उपळेकर यांनी अभंग लिहिले आहेत, ते आता आपण ऐकूया. अभंग पहिला. आदिनाथ शंकर गौरी मनोहर, खूण ही साचार मच्छिंद्रनाथ. मच्छिंद्रे गोरक्षा सांगितले तुझ, ते गैनीनाथे मज उपदेशिले. तेथुनी तारक निवृत्ती आम्हासी, जाणा त्रिवर्गासी उद्धरिले.
अभंग दुसरा. ते नयनाचे अग्नी पहावे आपण, उजळिल्या जाण दाही दिशा. ब्रह्मांडा एवढे ओतीव सगळे, मनबुद्धी कळे ऐसे नाही. निवृत्ती प्रसादे ज्ञानदेवा लाधला, सुखाचा पै झाला तेणे सुख. अभंग तिसरा. सत्यज्ञान तेची गगनाचे प्रावरण, नाही रूपवर्ण गुण जेथे. तोहा डोळे भरी पाहिला श्रीहरी, पाहता पाहणे दुरी सांडोनिया. वाचेचा उच्चार नवल हे साचार, स्वरूप निर्विकार कोंदटले. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती, तीही उभी मूर्ती विटेवरी. अभंग चौथा. विटेवरी मूर्ती दिसते सगुण, सगुण का निर्गुण म्हणू दादा. सगुण जरी म्हणू दिसते निर्गुण, वाचेचे भिन्न पडले दादा. वचन बुडाले स्तब्ध झाले मन, सगुण निर्गुण दोन्ही नाही. म्हणे मुक्ताबाई सांग ज्ञानदेवा, विचार हा बरवा करुनिया. अभंग पाचवा. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, सांगेन तू पाही गुरुमुखे. निर्गुणाचा बुंद सगुणी उतरला, कर्द तो झाला एकाएकी. स्थापिलासे गोळा सगुणाचा सार, तयाचा आधार एक आहे. मूळद्वारी मुळी स्थापिला गणपती, तयापाशी वस्ती निर्गुणाची. निर्गुण म्हणे काय रेणू ते अक्षर, म्हणे ज्ञानेश्वर मुक्ताबाई. अभंग सहावा. मूळद्वारी दादा स्थापिला गणपती, माया ही उत्पत्ती कैशी झाली. मायेचा बंबाळ जाये एकसरा, इच्याही आधारा सांगा दादा. ब्रह्मांड व्यापिले आकाश कवळिले, सर्व काही व्यापिले मायेनेची. माया कैशी दादा सांगता निर्गुण, मुक्ताबाई म्हणे भिन्न फोडा. अभंग सातवा. रेणू ते निरंजन अणु तेची माया, मायावचनी देह निपजला. नाही अक्षराचा आधार मेरुशी, हे तो नाभीपाशी स्थापियेले. दोही मधोनिया निघाले वचन, वेदांचे जन्मस्थान तेच बाई.
दहा पवनांचा एक झाला मेळा, रेणूचा जिव्हाळा सर्वासी हा. सर्वातुनी वेगळा रेणू तो अचळ, म्हणे ज्ञानेश्वर मुक्ताबाई. अभंग आठवा. सर्वातुनी वेगळा हाती कैसा येई, म्हणे मुक्ताबाई सांगा दादा. दहा पवनांचा खेळ योगी खेळती, ओढोनिया नेती ब्रह्मांडात. कुंडलिनी निवटोनी करीती आकर्षण, रेणूचे दर्शन झाले की नाही. म्हणे मुक्ताबाई सांगा ज्ञानेश्वरा, चुके वेर झारा चौऱ्याऐंशीचा. अभंग नववा. कुंडलिनी निवटोनी कोंडिती पवन, त्या रेणूचे दर्शन घडले नाही. न लगे आसन कोंडिती पवन, करावे साधन गुरुकृपे. गुरुकृपेविण न येतो हातासी, पाहता रेणूसी अंत नाही. ब्रह्मांडी रेणू नांदे सदोदित, सोहम त्याचा आत जात असे. दहा पवना वेगळा सोहम तो अचळ, रेणू त्याचा खेळ सदोदित. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, गुरुकृपे सोयी कळो येई. अभंग दहावा. गुरुकृपा झाली प्रत्ययासी आली, कैशी ती कळली सांग दादा. लेखा नाही आला साधन करिता, तो कैसा येईल हाता सांग दादा. व्यास ते वाल्मिक वर्णिती अपार, तयासी हा पार कळला नाही. वेदासी नाकळे श्रुती वेडावले, तो कैसे निहाता येईल सांग दादा. इंद्रिया वेगळा मनबुद्धी निराळा, सर्वात व्यापिला कळे कैसा. मुक्ताबाई म्हणे कैसे ज्ञानराजा, संदेह हा माझा फेडोनिया. अभंग अकरावा. गुरुकृपा कैशी सांगतो तुजला, पूर्ण दिवशी झाला चंद्रगुप्त. तैसा प्राणी होता माये माझी भ्रांत, विजेचा अवचित उदयो झाला. दिवसेंदिवस कळा चढे त्या चंद्रास, पूर्णतेसी आला पौर्णिमेला. तैसा प्राणी होता माये माझी भ्रांत, भेटला अवचित गुरुराज. केली त्यांनी दया हरपली माया, मुळीची या ठाया बैसविले. म्हणे ज्ञानदेव ऐक मुक्ताबाई, गुरुकृपाबाई ऐसी आहे. अभंग बारावा. पौर्णिमेचे दिवशी चंद्र झाला अस्त, देहाची ही गत तैशी होई. कर्ण बंद होती नेत्र आच्छादिती, मग कैशी गती होय दादा. देह झाला विकळ जिव्हा ते खुंटली, दशपवना झाली हडबड दादा. तेथे कोण कळा सद्गुरूने दिली, देहासी कैसी झाली मोक्षगती. म्हणे मुक्ताबाई फेडावे हे भिन्न, कोणते साधन करू दादा. अभंग तेरावा. देहा मोक्ष होय साधन ते ऐक, मायेसी संकल्प करी बाई. बाळे वज्रासन करोनिया मनन, करावे हे ध्यान सद्गुरूचे. ओम तोची गुरु सोहम तोची शिव, या दोहीचा लाघव करी बाई. नासाग्री दृष्टी सोहंगासी गोष्टी, रेणू पाठी पोटी भरला बाई. सच्चिदानंद भरला झाले महाशून्य, तया माझी लीन होणे बाई. लीन झाले म्हणजे नाही आप पर, म्हणे ज्ञानेश्वर पूर्ण कृपा. अभंग चौदावा. कृपा झाली आता आली प्रत्ययासी, कैसे या मनास करू दादा. कैसे वज्रासन कैसे ते मनन, इंद्रियासी दमन कैसे करू. कैसे करू दादा सोहंगासी गोष्टी, नासाग्री दृष्टी कैसी ठेवू. रेणुद्धे कैसी मिळे ज्ञानेश्वरा, सांगाया विचारा कृपा करुनी. धाकुटे भावंड घेतलीसे आळ, मुक्ताबाई लडिवाळ तुमची दादा. अभंग पंधरावा. ज्ञानदेव म्हणे ऐका मुक्ताबाई, सद्गुरूचे पायी मन ठेवी. करी निजध्यास सोहंगाचा बाई, इंद्रियासी नाही रीघ तेथे. सात हे सात आठव्याच्या पोटी, नवव्या संगे गोष्टी करी बाई. मग दहावा सहज नवव्यासी भेटला, अकराव्यासी सांगू लागला गुज गोष्टी. करुनी उपोषण मूळद्वार बुजवोन, लिंगस्थानी चरण ठेवी बाई. ब्रह्मांडाहुनी ओढावा सोहंग, त्रिवेणी आसन घाली बाई. ओम तोची गुरु सोहम तोची शिव, या दोहीचा लाघव करीवो बाई. ऐक्य झाल्यावरी उठेल बंबाळा, कोटी सूर्यकळा प्रकाशल्या. खेचरी हे मुद्रा नासाग्री दृष्टी, स्वयंभू पाठी पोटी भरला बाई. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, या परता नाही उपदेश आता. अभंग सोळावा. सहज समाधी लागली निर्गुणी, खुंटली सेवाणी न चले पुढे. खुंटला हा शब्द राहिला व्यवहार, झाला साक्षात्कार सदोदित. गळाली इंद्रिये राहिलेसे मन, झाले महाशून्य एकाएकी. निरालीसे शक्ती झालीसे निवृत्ती, झाली ब्रह्मप्राप्ती मुक्ताबाई.
अभंग सतरावा. म्हणे ज्ञानदेव ऐक मुक्ताबाई, उघडी समाधी घेई जगामाजी. आठवे समाधीचे अंग आले तुझ, आता नाही काज आणि कासी. हेची गुह्य ज्ञान पार्वतीसी दिले, मच्छिंद्रा लाधले हेची ज्ञान. मच्छिंद्राने दिले गोरक्षाचे हाती, तेची चौरंगी प्रती उपदेशिले. चौरंगीने दिले भरतरीचे हाती, तेणे गैनी प्रती उपदेशिले. बाप रुक्मादेवी निवृत्ती दयाळ, त्यांनीच आपणास उद्धरिले. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, निवृत्तीचे पायी सर्व सुख. आणि आता हा अभंग अठरावा. हेची गुह्य ज्ञान नामदेवा लाधले, कबीराने कथिले चार युगी. तेची गुह्य गोष्टी सांगितली तुझ, विश्वासाचे बीज विटेवरी. गुरुपुत्र जाणती योगी सदा ध्याती, शिवादिक जपती हेची ध्यान. अठरा अभंगांची करोनी सनद, ठेवावी निबंध आपणापाशी. याचे पुढे ज्ञान सांगती पाखाड, जळोबाई तोंड काळे त्यांचे. अंतकाळ समयी तीन दिवस उपोषण, सायुज्यता जाण मुळी होय. आता हेची गोष्टी न करी प्रकट, ठेवावी हे गुप्त आपणापासी. प्रकट करिता होय मात्रागमन, ज्ञानदेव म्हणे आपण निवृत्तीची. श्री विठ्ठल चरणार्पणमस्तू. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.